यापूर्वी कधीही घटना घडली नव्हती कशा पद्धतीने या घटनेकडे पाहता आणि भाजपने काही आरोप केलेले आहेत त्याचं खंडन कसं ते बघा लातूरला एक सांस्कृतिक राजकारणाचा वारसा लाभला आणि काल कुठेतरी अशा या घटनेमुळं त्याला काळीमा प्रयत्नच म्हणाला गेलेला त्यांच्याकडनं हा काळीमा फसण्याचा प्रयत्न झाला या घटनेचा आम्ही निषेध करतो तर म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बॅनरखाली कोणीतरी त्याचं वैयक्तिक चमकुगिरी करते की काय अशा प्रकारचं ते कालचं नृत्य होतं या जो काल काम का, का, कार्यक्रमाचा जो शुभारंभ त्या ठिकाणी कामाचा झाला त्याची वर्क ऑर्डर आमच्यासोबत आहे आत इथं आपल्या सर्वांच्या पाहण्यासाठी सुद्धा आम्ही ती घेऊन आलो त्यामुळं त्यांच्या या म्हणण्यामध्ये कुठेही तथ्य नाही की या, या काम कामाची वर्क ऑर्डर नाही त्याचा दुसरा मुद्दा असा होता की या कामाचं रस्त्याच्या आधी ड्रेनेजचं काम पूर्ण झाल्याशिवाय हा रस्ता होऊ शकत नाही बघा ड्रेनेजच्या कामाचं कुठलंही आजपर्यंत महानगरपालिका प्रशासन सुद्धा सांगायला तयार नाही की कधीपर्यंत संपणार याचं कुठलंही रोडमॅप नाही त्याचं कुठलंही नियोजन नाही आणि प्रोसेस लेंगी आहे त्यामुळे तोपर्यंत काही नागरिकांनी खड्ड्यात न जायचं हा सुद्धा प्रश्न आहे कर साहेब असं म्हणत त्या ठिकाणी जे आज लातूर शहरामध्ये सी टी स्कॅन ई एम आर आयसाठी जे शासकीय रुग्णालयामध्ये मसली या ठिकाणी अडीच वर्ष झालं उपलब्ध नाहीत याकडे काँग्रेस दुर्लक्ष करत आहे मात्र या येणाऱ्या महा महानगरपालिकेसाठी ट्रोल केला जातोय असं म्हणत आहेत हे त्यांची ट्रोल करण्याची आणि चंकुगिरी करण्याची पद्धती त्यांच्याकडे आहे याबद्दल आदरणीय आम्ही तुला देशमुख साहेबांनी नुकताच अधिवेशनामध्ये हा मुद्दा घेतला आहे आणि त्या मुद्दा घेतल्यानंतरच त्यांना या मुद्द्याकडे त्यांचं लक्ष केलं काल जो प्रकार घडला याच्यावर काय आम्ही सत्य परिस्थिती जनतेसमोर मांडत आहोत काल भैयानी बोलत बोलत म्हटले काल आज आणि उद्या हे लातूर आहे पिलू याचं जरा स्पष्टीकरण लातूर करण्यात द्याल का <laughs> आता हे स्पष्टीकरण देणारे सोडून घे पुढे गेले त्यांच्याकडनं तुम्ही काल घडलेल्या काल, काल घटना घटनेच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला अर्ज देण्यात आलेला आहे आपल्या विरोधात अतिशय चुकीचा आणि खोट्या मुद्द्यावर आधारित आणि घटनेवरती आधारित तो अर्ज देण्यात आलेला आहे असं मी ऐकू का खरं म्हणजे जो कोण तो युवक या कार्यक्रमामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता अनुचित अनुचित प्रकार त्या ठिकाणी होण्याची शक्यता होती त्याच्यावर कारवाई होणे गरजेलबा कार... पोलिसांनी या आंदोलनाला कसलीही कायदेशीर परवानगी दिलेली नाही पोलीस प्रशासन सुद्धा अशा बेकायदेशीर आंदोलनावर काय कारवाई करतं हेही आम्हाला पाहिजे ज्या पद्धतीनं काल कार्यक्रमामध्ये गदारोळ झाला एक लातूरची म्हणजे लातूरची दिशाभूल करायचा प्रयत्न चालू आहे का भारतीय जनता घटना